चाळवाली, अशी ही चाळवाली लव्ह स्टोरी चाळवाली.
अशी ही चाळवाली लव्ह स्टोरी.
बाबा चला ना लवकर, झेंडा घ्यायचा आपल्याला.
हा चल, तुझं आवरलं?
हो आवडलं, चला.
चल चल चल.
बाबा मला झेंडा घेऊन जायचा.
हो घेऊया ना.
थांबा बाबा, समोर बघा काय आहे.
का आला? झाड आहे.
हो बाबा, झाडच आहे, पण हे झाड येता जाताना लोकांना किती त्रास देत असेल. हे झाड जर का आपण इकडनं काढलं आणि दुसऱ्या जागी लावलं तर?
कसं शक्य आहे ते?
का शक्य नाही?
तुला माहिती आहे, हे झाड आमच्या आजोबाने, आमचे पूर्वज आहेत ना, आमच्या त्या लोकांनी हे झाड इथे लावलेलं आहे. हे झाड जसं जसं मोठं होत गेलं तसं तसं आम्ही इथे मोठे होत गेलो. त्या झाडाखाली आमचं बालपण गेलेलं आहे, लहानाचे मोठे झालो होते तिथे. आणि तुला माहिती आहे शिव, आत्ताच्या कंडिशनमध्ये ह्या झाडाची मुळं आणि जमिनीचे घटन आता तयार झाले. त्याच्यामुळे आपण जर हे झाड जर इथून काढून जर दुसरीकडे लावण्याचा प्रयत्न केला ना, ते झाड जगणार नाही. समजलं?
पण एक बोलू का?
हा बोल.
असंच एक झाड आपल्या घरी बावीस वर्षाचं वाढत आहे. ते झाड जर का दुसऱ्या जागी गेलं तर कसं काय जगणार?
बरं बोललीस तू. तुला माहिती आहे सगळ्यात चांगली गोष्ट देवाने काय केली आहे जगामध्ये?
काय?
देवाने ना सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे स्त्रियांना ना सहनशीलता दिली. कितीही संकट आली ना बाळा, तरी ती स्त्री आणि ती स्त्री आहे ना, त्या संकटावर फक्त स्त्रीच मात करते. तुला माहिती आहे आणखी, जेव्हा मुलगीचा जन्म होतो, मुलींचा जन्म होतो, तेव्हा तिथे आजूबाजूवाले किंवा तिच्या घरातले वगैरे ते लोक काय म्हणतात, मुलगी जन्माला आली नाही म्हणत, लक्ष्मी आली, लक्ष्मी आली असंच म्हणतात. आणि तीच लक्ष्मी, तीच मुलगी जेव्हा दुसऱ्या घरी सासरी लग्न होऊन जाते ना, तर तिथले सा सासरचे लोक वगैरे, आजूबाजूचे घरातले लोक काय म्हणतात, लक्ष्मी आली आमच्या घरी, लक्ष्मी आली. सून म्हणून कोण तिला बोलत नाही, लक्ष्मीचा दर्जा देतात तिला. कळालं?
हो बाबा, बरोबर.
अरे वा. <laughs> हा बाप बेटी आज छान गप्पा मारताय वाटतं आज. वा वा, पण छान सांगितलं खरंच. आणि मला अगदी आनंद झाला बघ, अगदी मनातलं बोललास तू. आणि खरंच आहे मुली, बाप सांगतोय ना ते अगदी योग्य आहे. आणि मुलीने ते सगळं ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तरच फायदा आहे. नाही तर काय बाप आपला बोलतोय आपण दिलं सोडून, तसं करू नका. खरोखर बापाने सांगितलेलं ऐका आणि ते आचरणात आणा. हा अरे हा बाबा चला जरा आबाशी गप्पा मारतो, चालू दे तुमचं.
कसं असतं ना, प्रत्येक बापाचा प्रवास आपल्या मुलीसाठी पैंजणांपासून सुरू होतो, ते तिच्या मंगळसूत्रापर्यंत जाऊनच थांबतो.
ए अक्षय, ए बाळा इकडे.
हा ना, बोला ना.
काय रे, कुठे चाललास?
जरा इथेच चाललो, आलो जरा.
होय ना, इथंच चालला ना?
हा हा,
नाही जरा तू जास्त गेला तरी चालेल, पण माझं एक काम होतं, जरा करशील का?
बोला ना अण्णा.
काही नाही, आपला गण्या दिसला ना तुला, तर सांग अण्णांनी घरी बोलवलंय म्हणून.
हा हा, चालेल चालेल.
हा अरे काय सांगायचं बाबा, सकाळपासून काय खाल्लं नाही पिल्लं नाही, नुसतं होऊन जाते.
आला नाही गण्या अजून?
सकाळी निघाला की काही याचा पत्ताच नसतो त्याचा.
अजून आला नाही घरी?
अरे काय सांगायचं तुला. हा, नक्की सांग बरं का.
तिथे निरोप देतो तुमचा. हा, चला हा अण्णा.
हो हो नक्की सांग रे बरा.
हा हा, सांगतो अण्णा.
हा नीट जा रे तू पण.
हा हा अण्णा.
पुढे जाऊ.
काय काय करा.
हो
अरे गण्या,
हा
इकडे इकडे. भैया आहे ना तो?
आवत है भैया, आवत है.
अरे ये ये.
प्रणाम अंकल, प्रणाम.
काय बोलतो भाई, कसं आहे?
काय चाललं तुझं? इथे काय करतो दुकानामध्ये?
बस बस मजेत. काय नाही रे, मग असं जरा टाइमपास करायला आलो.
समजलंच मला रे.
बघा आता ऐसा ऐकून केला आहे प्लीज है ना, क्या बोले भैया.
अरे तू इतने दिन था, सॉरी, तू इतने दिन था कहाँ?
अरे हम ये ही है, किधर जाएंगे?
रा, राया के जाने के बाद तो मैंने इसको देखा भी नहीं.
अरे हम वहां ही थे, पेड़ के पीछे छुप गए थे भैया. अरे क्या बताए, ये लड़के लोग ने बहुत परेशान करके रख दिया.
हा.
लय अवघड झाले होतं बघा. काय त्यांना सांभाळून सांभाळून पण वैतागला, भाऊ पण वैतागला.
हम्म.
काय बोलायचं बघा. तू यहाँ देख भैया,
पाचशे पाचशे
हाँ बाबा, मैं यही पे देख रहा हूँ.
कुणाकडे बघतोय तू भाई?
कुछ तो लोचा है. ये राया गया, ये वाया है यार. क्या करिए अभी लड़के लोग को, क्या है, समझा समझा के थक गए. शादी कर दे ये लड़के लोग का संसार बैठ जाए.
क्या आदित्य का आदित्य में अच्छा दिख रहा था वो साड़ी भी पहन के,
बहुत अच्छा दिख रहा भैया, बहुत अच्छा दिख रहा.
बहुत अच्छा, तो अच्छा लगेगा ही ना.
है ना? हाँ हाँ, ते काय बघतोय रे?
काय बघतोय कधीपासून तिच्याकडं?
तू कोण?
हा?
तिचा बॉयफ्रेंड की भाऊ?
मी भाऊ आहे भाऊ. ती माझी छोटी बहीण आहे, कळलं का? तिच्याकडे बघायचं नाही. हा, काय सांगतोय?
असे भाऊ आहेत ना, सुंदर मुलगी आल्यानंतर चाळीस भाऊ रेडी होतात.
तिच्याकडे बघायचं ना, ती माझी बहीण आहे.
चल चल निघ चल.
ए भाऊ, तो भाऊचा माणूस येतो.
भाऊचा माणूस आहे का? मी त्या भाऊला पण बघून घेतो मग.
हा. घे बघून, चल चालता इथून.
हा.
अरे आजकाल कोणी पण आहे ना दादागिरी करायला लागले राव. तू काय बघतोय त्या मुलीकडे?
अरे मी कुठे बघत होतो मुलगीला?
अरे शुदा. ओके.
गायत्री काय करते?
जा ना, रांगोळी काढते. बोला ना, काय झालं?
ठीक आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे ना, म्हणून पुरणपोळी बनवली होती, म्हणून तुला द्यायला आले.
अरे बापरे, मी तर अजून काही ताई, जाऊ का मी? हा, बाय. चला, मी देते नंतर.
हा चालेल.
अरे भाऊ, आपल्या त्या आकाशाचे हात उचलला ना मुलांनी.
काय बोलतोय? कोणी?
एक मुलगा होता, वळखीत होता आपल्या.
अरे पण तू मला कळवलं नाही अजून.
आम्ही बोललो त्याला, भाऊचा माणूस हात लावायचा नाही, कार्यकर्ता आहे भाऊचा तो.
कोण आहे रे?
हा मग
कोण आहे तो? तू जाऊन बघितलं स्वतःहून?
मी पाहिलं त्याला, होतो मी त्या तिथं अवेलेबल होतो भाऊ, मी होतो तिथं.
बघितलं
तुम्ही ओळखला त्याला?
मी ओळख, आपल्याच ओळखीचा आहे तो. त्याला दिला दम, पण तो बोलला पण मी भाऊशी बोलून घेतो. मग ठीक आहे म्हटलं, घे भाऊशी बोलून म्हटलं.
नाही, पण भाई लक्ष ठेवायचं, आपल्या कार्यकर्त्याला कोणी हात लावू नये. हा, ह्या गोष्टी लक्षात ठेवा.
अय, अरे आलं तुझं कार्टून.
काहे? अरे मम्मी को लेके जाओ ना, हमारे पास क्या है?
मम्मी आपको कुछ नहीं है.
अरे यार,
अरे
जा रे, उठ उठ.
बहुत पीट दिया है भैया इसे मम्मी ने, बहुत परेशान करके रख दिया है.
अरे बाबू, पण आज तू हा झेंडा घेऊन कुठे जातोय?
अरे भाऊ, कल पंद्रह अगस्त है ना, तो वही तैयारी प्रैक्टिस के लिए जात है.
तो आज ही लेके दे दिए क्या झंडा उनको?
हाँ, जान दे बोला, मांगत रही, पप्पा पाहिजे पप्पा पाहिजे, बोला दे चल.
नहीं, ठीक है, जाओ अभी दिए उनको जाके छोड़ के भी आओ, जाओ.
आते हैं, छोड़ के आते हैं, चल रहे.
बस, लवकर बस. मी काय बोलतोय, उद्या आता पंधरा ऑगस्ट आहे, आपली सगळी तयारी झाली आहे?
हा, झाली ना भाऊ.
एकदम बरोबर नक्की झालीत ना?
हा, हा, हा.
साहेब येणार आहे उद्या आपले साहेब, काय पण पोपट व्हायला नको त्यांच्या.
काय बस, काय आलं?
अहो, आता दुकानात गेलो होतो मी.
हा.
हा, ते तीन पोरं होते, तिसरा तुमचा गण्या पण होता तिकडं.
हा का?
ते दोन पोरं माझ्या बहिणीला छेडत होते. तिथं हा गण्या त्यांना समजवायचं सोडून उलट मलाच म्हणतोय, अरे ते भाऊची माणसं आहे.
अरे वा.
हा, तुम्ही एवढे चांगले आहेत मामा अण्णा, आणि ते तुमचा गण्या कसा आहे?
हे बाबा, मी सगळं- अरे मला बोलून देशील की नाही का तुझं आपल्या नुसती गाडी पळवशील?
आता तो बिघडत चाललाय तो.
हे बघ, त्याला समजायचं काम आहे ना, समजतो मी, तू जरा काळजी करतो. मी आहे ना.
मला राग येतोय भरपूर, राग आला होता मला.
राग बाबा, रागावर कंट्रोल ठेव, तो वाढताना वाढत जात आहे. मी त्याला समजवतो. हा, बरं बरं, जा.
तुम्ही समजवा त्याला.
या गाण्याचं करायचं काय? कुठे ना कुठेतरी काहीतरी घोळ घालीतच असतो हा. बघू.
अरे पोरांनो, आपले आमदार साहेब येणार आहे, सगळं तयारी वगैरे व्यवस्थित झाले ना?
हार आणला ना हार?
सर्व झाले?
हा, आणून ठेवलाय, आणून ठेवलाय.
अरे वीर पुष्प वगैरे सर्व आणलेत ना?
फुलं जास्त आणलेत ना? आणलेत आणले.
ठीक आहे, चला आता साहेबांची यायची तयारी करायची आपल्याला.
येतात येतात साहेब येतात, चला.
लय वेळ झाला आहे, साहेब नाही आले अजून.
हो हो, चालेल चालेल चालेल. नाही नाही, ये आता झालंय त्यांचा टाइम, आता येत असतील ते. चला चला, सगळं तयारी लागा पटापट, साहेब आले आपले. तयारी लागा पटापट.
थांबा,
अरे काय झालं ना, का थांबवताय? साहेब आले आपल्या ध्वजारोहणासाठी.
काय झालं हे तुम्ही विचारताय मला?
असं आता साहेब आले आपल्या, प्रत्येक वर्षी आपल्याला तालीममध्ये येतात साहेब आपल्या ध्वजारोहण करायला.
हा
आज पण आले, आपण बोलवले त्यांना.
या इकडे. हे तुम्हाला असं जवळ बोलावं लागतं, सांगावं लागतं सगळं. मला सांगा काय झालं, मला सांगा.
नाही, काय झालं बोलवतं रे यांना तुम्ही?
आज स्वातंत्र्य दिन आहे, मग खरंच तुम्हाला पटतं का आज स्वातंत्र्य झालाय आपला देश?
हो हो, झालंय ना, स्वतंत्र झालंय.
काय झालंय स्वातंत्र्य?
आपली सरकार आहे, आपण आपल्या मनाप्रमाणे जगतोय, सगळ्या गोष्टी आपण वापरतोय, सरकारने दिलेल्या वस्तू सगळं वापरतोय, अजून कसलं स्वातंत्र्य पाहिजे आपल्याला?
हम्म बरोबर, आपल्या मनाप्रमाणे वागतोय, हे अगदी सत्य बोललात.
हा, मग त्यालाच, मग तेच तर बोलतोय ना, त्याला स्वतंत्र म्हणतात ना.
हा, आपल्या मनाप्रमाणे वागतोय म्हणजे काय माहितीये का, तुमचे कार्यकर्ते आता दोन दिवसापूर्वी एक घटना घडली, दुकानात जाणाऱ्या एका मुलीला छेड काढली मुलीची त्या मुलांनी.
हो, काय झालं?
हा, आणि तुमचे कार्यकर्ते त्याला दम देऊन परत माघारी पाठवलं का? तर तुमचे कार्यकर्ते
अरे नाही, तसं नाही अण्णा, मला ही गोष्ट माहीतच नाहीये की मुलीला छेडले म्हणून, तर मी थांबवलो नसतो.
बरोबर आहे. अ तुमच्यापर्यंत येणारच कशी गोष्ट, कारण तुमची त्यांना फूस आहे ना. हा
तसं नाही अण्णा, मी असं सपोर्ट करतो आपल्या कार्यकर्त्यासाठी, पण ते चूक केलं तर मी त्यांना थांबवतो सुद्धा.
कळत.
मला ही गोष्ट खरंच माहिती नाहीये तर त्यांनी मुलीला छेडलंय म्हणून.
ऐका ऐका, मी चांगली गोष्ट समजावून सांगतो, ऐका. आता ही घटना घडली की नाही मला सांगा, हे तुमचेच कार्यकर्ते चांगले शिकले सवरलेले, अहो त्यांना काहीतरी चांगल्या कामधंदे लावायचं तर ह्या असं वागतात.
हो हो
मला सांगा, हे जे आपला देश आहे, हा ह्या देशामध्ये कुठल्याही विभागात ते गेले दुसऱ्या ठिकाणी आणि तिथं समजा अशी घटना घडली, कोणत्या मुलीची छेड काढली तर काय होईल?
हो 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 हो,
सांगा, ही चांगली गोष्ट आहे का, योग्य आहे का? मला सांगा बरं.
खरं चुकलंय ते माझं मला मान्य आहे, पण खरंच अण्णा मला माहित नव्हतं हे लोकांनी असं केलंय म्हणून.
अहो जर असं केलं, उद्या त्यांच्या रेकॉर्डला नाव लागलं तर आयुष्यातून उठतील ना ती मुलं. अहो त्यांना कुठे नोकरी धंदा सुद्धा मिळणार नाही. ते आत्ताचीच घटना घ्या ना, शिंदेताई, म्हात्रेताई या मुलींच्या बाबतीत जे घडलेलं आहे घटना, म्हणजे त्यांच्यावरती अतिप्रसंग घडला आहे.
हो अण्णा. हो अण्णा.
मला सांगा त्यांची काय चुकी होती? हां, याच्या बाबतीत कोणी याची वाच्यता केली का?
काय
कोणी त्यांची बाजू उचलली का? नाही ना. हां, आजकाल मुलींना स्वातंत्र्य मिळालं आहे, जा, बरोबर आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी शाळा काढली, मुलींना शिक्षण उघड केलेलं आहे, जा शिका, बरोबर आहे. पोरगी शिकली, प्रगती झाली, पण त्यांनी प्रगती कुठपर्यंत? अतिप्रगती. हां, जेवढ्या शिकल्या तेवढ्या हुकल्या. म्हणजे कसं, शिकल्या मुली खाली मान घालून शिकल्या, सगळं केलं आणि नंतर कोणावर तरी प्रेम केलं, गेल्या त्याच्यावर पळून. मला सांगा बरं, काय त्या आईबाबांचा दोष आहे? हां, त्यांनी अहोरात्र कष्ट केले, त्यांना शिकवलं, मोठं केलंय, आणि आज त्या दुसऱ्याबरोबर निघून गेलं तर कसं वाटेल आपल्याला? हां, बरं जाऊन द्या, इथपर्यंत घडलं ती गोष्ट खरी आहे, परंतु ह्या बाबतीत याच्याही पुढे जाऊन आपण सांगतो मी तुम्हाला की काही मुलींच्या बाबतीत असं घडतं, लग्न झाल्यानंतर त्यांना मारलं जातं, त्यांचे तुकडे केले जातात. का? मग शिकून फायदा काय एवढा? हां, म्हणून मी एवढं सांगतोय मुलींनो, तुम्ही सुद्धा ध्यानात घ्या, शिका, मोठे व्हा, पण असं काहीतरी पाऊल उचलू नका की आपल्या आई वडिलांचे नजर खाली जाईल, त्यांना चार माणसात त्यांचा अपमान होईल. हां, का शिक्षण दिलं बरोबर ना, चांगले मोठे व्हा, मोठ्या पदावर जा, पण असं कुठलंही पाऊल उचलू नका की जे आई वडिलांना लज्जास्पद होईल. हां, काय त्यांनी काय कष्ट केले नाही? अरे आई आई ही जर आपल्या घराचा कळस असेल ना, तर बाप हा त्याचा पाया असतो घराचा. हे आईबाप जर नसतील ना तर आपल्याला ह्या ह्या जगामध्ये कोणीही विचारणार नाही. हे दोन व्यक्ती आहेत ना, ते फार महत्वाचे असतात. एवढंच नाही, स्वातंत्र्य मिळालंय, अजून सुद्धा काही सुनांना घरामध्ये विचारावं लागतं, कामाला जाऊ का, परवानगी घ्यावी लागते का?
ते मात्र
हं? का स्वातंत्र्य मिळाले ना, मग असं का घडतंय अजून? याच्यावर कुणीतरी विचार करायला हवाय ना.
हो अण्णा, बरोबर बोलताय तुम्ही.
मग म्हणूनच सांगतोय, हे नुसतं स्वातंत्र्य मिळालंय, मग स्वातंत्र्य म्हणजे अविचार नाही, कसंही आपल्या मनाप्रमाणे वागणं नाही. या स्वातंत्र्याचा चांगला अर्थ घ्या, त्याचा चांगला वापर करा, त्याचा चांगला आचरणात आणा गोष्टी, तरच हे स्वातंत्र्य मिळण्याचा फायदा होईल. याचा उपयोग काय? मोठ्या मोठमोठ्या लोकांनी, वीरपुत्रांनी, शूरवीरांनी आपलं योगदान दिलंय, त्यांना सुद्धा काय वाटेल हो? हे स्वातंत्र्य देऊन आपल्याला उपयोग काय त्याचा?
म्हणून सांगतो, सगळ्यांनी लक्षात घ्या, ध्यानात घ्या, हे स्वातंत्र्य मिळालंय त्याचा आपण चांगला उपयोग करून घ्यायचा आहे.
तुम्ही तुमच्याप्रमाणे सांगा ना, आता काय करावं लागेल आता आपल्याला? हा साहेब, साहेबांना तर आपण बोलवलंय, आता तुम्ही तुमच्याप्रमाणे सांगा काय करा.
मी सांगतो, आता मी योग्य ते सांगतो. आपण दरवर्षी साहेबांना बोलतो, ठीक आहे ना, त्यांच्या हस्तून तर हे ध्वजारोहण होतच आहे, पण आपण आता ह्या वर्षी असं नवीन काहीतरी घडवायचं आहे की आपण अशा व्यक्तीच्या हस्ते आपण ध्वजारोहण करायचे की खरोखर त्याचा तो मान आहे.
हो बोला ना. हो बरोबर. हो सांगा ना.
का सांगतो तर काय माहिती आहे का, एक पहिली गोष्ट म्हणजे कचरा करणारे ते जे आपण असतो, कचरा करणारे आपण, हा, आणि साफ करणारे असतात ते आपण त्याला कचऱ्यावाला बोलतो, पण तो कचऱ्यावाला असतो का?
बरोबर. कचरेवाले.
नाही, कचरा करतो आपण, तो साफ करतो. म्हणून तर आपला एरिया, आपला विभाग हा स्वच्छ राहतो. कोणामुळे? त्या व्यक्तीमुळे.
बरोबर.
हां, मग सांगू, अशा व्यक्तीला आपण मान दिला पाहिजे.
हो ना.
दुसरं म्हणजे जवान, जे अहोरात्र त्या सीमेचं रक्षण करतात. आपण गाढ झोपलेलो असतो आणि ते तिथे पाऊस असू दे, उन्हाळा असू दे, कोणत्याही ऋतूमध्ये अहोरात्र तिथं आपल्या सीमेचं रक्षण करतात जवान.
बरोबर.
हां, त्याच्यामुळे हे आपल्या भारताचं रक्षण होतंय आणि आपण आनंदाने जगतोय. त्यांना हा मान दिला पाहिजे.
हो ना, बरोबर बोलताय.
पोलीस खातं आहे, अहोरात्र ड्युटी करतात. सांगा ना, कोणासाठी? आपलं घर संसार बघत त्या सण सुद्धा असू दे तरी हे ड्युटीवर असतात पोलीस लोक. त्यांना दिला पाहिजे हा मान.
बरोबर आहे.
बरोबर बोलताय ना.
का नको? यांना देऊच आपण, त्यांना काय नाही म्हणत नाहीये, पण जे व्यक्ती खरोखर आपल्यासाठी झगडतात त्यांना हा मान दिला पाहिजे.
हो ना.
मला सांगा बरं, असा कोणत्याही साहेबाचा मुलगा आहे का सीमेवर रक्षण करण्यासाठी?
नाही आहे नाही.
नाही ना, नाही. म्हणूनच सांगतो की अशा लोकांना आपण मान दिला पाहिजे.
बरोबर आहे ना, पण आपल्यामध्ये आता असं कोण आहे?
आहेत ना, आहे जाधव साहेब.
आपल्या ह्याच्यामध्ये कोण आहे का? मग घ्या ना, बोलवा ना साहेब. अरे
या साहेब. आजच्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम आपल्या हस्ते करायचं ठरवतोय मी.
साहेब आहेत ना, साहेबांच्या हस्तेच होत्या ना,
मी साहेब पण आले ना अण्णा.
साहेबांच्या हस्तेच होत्या.
बरं, मी काय म्हणतो, मग आपण दोघांच्या हस्ते करूया, कसं वाटतं?
हा, हे बरोबर आहे अण्णा, अण्णा बरोबर बोलला तुम्ही.
या
या साहेब, तुम्ही पण असा.
या, दोघांच्या हस्ते होऊन काय. वंदे मातरम, भारत माता की जय.